श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आणि संध्याकाळचे वाजले आहेत 4 आणि आता आपण ठेवत आहोत चहा. सकाळी गॅस वगैरे पुसायचा राहून गेलाय, कारण भांडीच खूप होती. एवढी भांडी होती, एवढी भांडी होती. आणि अजून बरंचसं पॅकिंग, म्हणजे हे बघा इथं पॅकिंगचे अजून बरेच बॉक्स पडलेत. परत इकडं लाईट पण नाही लावलेली, इथं तर खूप आहे अजून दाखवते. ही खोली तर अजून हे बघा, ही खोली तर अजून पूर्ण भरलेली आहे. बॉक्स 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 आहेत सगळीकडं. काय नाही, व्हिडिओ करते. आणि इथं पण आहे अजून बऱ्यापैकी. मुळात म्हणजे मला देवघर मांडायचंय, असं कधीच माझ्याकडून झालं नाही की मी देवघर आधी मांडलं नाही. फक्त महाराजांची मूर्ती तेवढी काढली आहे. आरो बसवून घेतलाय, आरो पण नव्हता. आणि खरं सांगते, मला फ्लॅटच आवडला नाही आहे, त्यामुळे मी बऱ्याच गोष्टींसाठी थांबली आहे. पडला फोन. सारखं म्हणू नये खरं तर राहत्या घरात की फ्लॅट आवडला नाही आहे, पण जे आहे ते आहे. चला आता चहा ठेवूया. चहा ठेवूया मस्तपैकी. कप कुठे आहेत ग बाळा?
खाली
आत्ता मी संध्याकाळीच आत्ता देवपूजा करणार आहे, कारण फक्त महाराजांची मूर्ती आपण हॉलमध्ये ठेवून पूजा केली. पण पाणी देतात मी. पण मला आई आजच म्हटली की तू देवपूजा कर पहिली, म्हणजे तुला बरं वाटेल. आणि ते खरंच आहे. आता आपण सगळं देवाला पुसून बिसून सगळं सगळं करून ठेवले. अजून बरं, फक्त देवाची पूजा करायची बाकी आहे. आज तर मी फुलं पण आणली आहेत. तर आता मी चहा ठेवते, चहा घेते आणि दुधात फ्रीजमधलं आजच्या दिवस 4 वाजता पूजा करते, कारण एवढे सगळे बॉक्स लावायचे त्यामुळं हे करावं वाटत नाही आहे मला. असं वाटतं सगळं लावून घ्यावं आणि मग पूजा करावी, पण काही हरकत नाही. लावून घ्यायच्या आधी आपण आता पूजा करूया आणि उद्या मग ती रूम आवरूया.
मला जायचं आहे.
हो जायचं. आणि आत्ता त्याच्यात बाहेर पण जायचं आहे. शाळेत आज ओवीला पाठवलं नाही, कारण ओवीच्या ज्या रिंग्स आहेत सोन्याच्या त्या शाळेत चालणार नाही सांगितले, जप्त करून घेऊ असं सांगितले, म्हणजे त्यांचा नियम आहे. त्यामुळं त्या काढून तिला चांदीच्या करायच्या आहेत.
म्हणून तिला शाळेत पाठवलं नाही आहे, कारण मॅडमनी सांगितलं उद्याच्या उद्या ते काढून ये. तर ते काढायचं, जरा थोडीफार खरेदी पण करायची घरातली, ती करणार. आणि काल मी सांगितलं तुम्हाला की कोल्हापूरमध्ये राहायला आली आहे, इतक्या जणींचे मेसेज आलेत आणि बरं पडेल मला कोल्हापूरमधले जे कोणी तुम्ही राहताय ना, खूप चांगल्या एरियात सुंदर फ्लॅट मला असेल तर मला नक्की सांगा. एकदम पॉश फ्लॅट पाहिजे आपल्याला आणि वातावरण छान पाहिजे, निसर्गाचा थोडा व्ह्यू पाहिजे, असा फ्लॅट पाहिजे. तर एक जण तर मला आज म्हणली आहे, मी ताई तुम्हाला माझ्या इथंच बघते, एक ताई आहेत त्या म्हणाल्या. तर बघूया आता कधी देत आहेत. आणि सांगितल्याप्रमाणे म्हटलं 5-10 मिनिटाचा तरी व्हिडिओ करावा. आणि गंमत सांगू का तुम्हाला, काल मी चहा सोडला होता. म्हणजे मी 1 जुलैपासून 1 ऑगस्ट, मी किती साखर टाकली काय माहिती, 1 जुलैपासून 1 ऑगस्टपर्यंत चहा पिणार नाही असं स्वतःशी ठरवलेलं, चहा सोडायचा. काल सकाळी पिला नाही, काही वाटलं नाही मला, लिंबू पाणी पिलं. पण काल संध्याकाळी ही दोघं जण चहा पित होती, अखिलेश आणि ओवी. तुम्हाला सांगते मला एवढी जाम इच्छा झाली, इतकं झालं होतं चहा चहा चहा, पण तरी काल रात्री पण नाही पिला. आज सकाळी दोघंही उठायच्या आत चहा पिऊन घेतला. मग अखिलेशनं ओवीला विचारलं ना, ओवी चावलं बघ काहीतरी.
काय?
अखिलेशनं ओवीला विचारलं, आईनं चहा पिला वाटतं. म्हटलं हो बाबा पिला, काय करायचं. तर आता आलं घालूया चहामध्ये. इथं डबा ठेवलाय आणि डब्यावर ट्रायपॉड ठेवलाय, सॉरी डब्यावर फोन ठेवलाय, ट्रायपॉड आहे आतमध्ये. तर आता छान आलं घालूया चहामध्ये आणि मी तुम्हाला आता पूजा करायच्या वेळेस भेटते. अगं देवघर पण दिसत असेल तुम्हाला बरोबर, तो ईशान्य कोपरा वगैरे सगळं दिशा बघितलेली आहे. तर बघा महाराजांसाठी आसन तयार आहे आपलं, छान असं स्वच्छ करून घेता येईल तेवढं घेतलंय, अजून बघूया मग.
आई,
आणि खरंच देवघराशिवाय घराला शोभा नाही. समय जोड ना बाळा, बघू
हलतंय, जोडली आहे पण हलतंय.
थांब जरा बघूया. तर इथं आपण महाराज बसूया, सगळ्यांना स्नान घालूया देवांना. पूजा झाल्यावर तुम्हाला दाखवते. ती आहे तरी छान छान वाहा महाराजांना पिवळं हे झेंडूचं उजव्या हाताने, हा
इथं
छान अशी फुलं वाहा. खरंच देवघर म्हणजे ना आपल्या म्हणजे घराचा आत्मा म्हटलं जातं. खूप दिवस झाले मला इथं येऊन, सारखं माझ्या डोक्यात एवढंच की फ्लॅट बदलायचा आहे, सगळं मांडायला नको.
हे एक लाव.
पण आज हां लावू नाही, वाहू का म्हणायचं. पण आज ठरवलं की नाही बाळा असं नाही, हे हां हे बरोबर आहे, बरोबर लाव वा. मग आज ठरवलं की नाही, आज शेवटी आपण काहीही झालं तरी पूजा ही करायची. फ्लॅट बदलायचा झाला तर आपण परत सगळं उचलूया, पण घरात पूजा मात्र पाहिजे. म्हणजे खरंच करमत नव्हतं आता. तरी आत्ता बघा मला वाती सापडत नाही आहेत, एवढ्या सगळ्या विक्रीला असून पण एकही डबा आत्ता सापडत नाही आहे. आता गेल्यावर तुपाच्या वाती आणि कापसाच्या वाती घेऊन येणार सामान लावेपर्यंत. आत्ता फक्त कापूर आणि धूप लावणार आहे.
कापूर, कारण मी तुम्हाला म्हटलं ना घरात आल्यानंतर मी बऱ्याच वेळा कापूर जाळला, त्यामुळं कापूर उदबत्त्या हे सगळं आहे, पण दिवा नाही. आता समईसुद्धा घासून ठेवली आहे. हे का आई असताना आईनंच घासून ठेवलेली, पण यात घालायला वात नाही आहे आत्ता आणि कापूस पण नाही आहे करावी, तर असू दे, ठीक आहे, उद्या लावूया आपण.
परत पिलं
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
ला बघा कशी जय बाप्पा करते स्वामींना देवपूजा मांडल्या मांडल्या. बघा बिलू.
तुम्हाला खोटं वाटेल, बेला नेहमी नेहमी पूजेला अशी येऊन बसती. कशी बसली बेला. आणि हे बघा आता पूजा दाखवते. दिवा फक्त नाहीये, नाही तर खूप सुंदर वाटतंय. तर चला पसाऱ्यामध्ये आजच्या व्हिडिओचा शेवट करते, कारण शब्द दिला होता तुम्हाला 2 मिनिटाचा का होईना व्हिडिओ, 8 मिनिटाचा 10 मिनिटाचा कलेन. आणि बेला कची बच्ची झाली बेला पूजा. तर तुम्हाला या घराचा होम टूर द्यायला मला तर आवडणार नाही, तुम्हाला आवडत असेल तर नक्की देईन, कारण ना चला असू दे, आपले महाराज ज्या घरात आता स्थानापन्न झालेले आहेत ते तर सगळीकडेच आहेत, तरी पण एक मूर्ती स्वरूपात, त्यामुळं आता घरामध्ये प्रसन्न वाटतंय. आणि आता जरा बाहेर जाणार आहे, बाहेरचं शूटिंग घेतलं तर ते उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवते. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
Bye bye.